नमस्कार. काल दिनांक चौदा जून रोजी नांदेड शहरामध्ये नीट परीक्षार्थी विद्यार्थ्यांचा एल्गार मोर्चा करण्यात आला. नीट पेपर घोटाळा आणि पेपर फुटीविरोधात राज्याचे विधानसभेचे विरोधी पक्षनेते माननीय विजय वडेट्टीवार व P T A C C T F युवक काँग्रेस नांदेड व संयोजक बालाजी गाडे पाटील, अध्यक्ष नांदेड ग्रामीण जिल्हा युवक काँग्रेस यांच्या नेतृत्वाखाली एल्गार मोर्चा करण्यात आला. या एल्गार मोर्चामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी स्फूर्त प्रतिसाद दिला व आपला आक्रोश शासनाला दाखवला. नीट परीक्षा परत झाली पाहिजे व आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि पी टी एवर गुन्हा दाखल झाला पाहिजे असे त्यांचं म्हणणं आहे.
चौकाच्या या महात्मा फुल्यांच्या पुतळ्याच्या समोर उभा राहून आज आपण जी मागणी करतोय, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या
नांदेड पीटीएचा च्या सर्व नांदेडमधील क्लासेस संचालकांनी आरसीसी.
हा देशामध्ये हा देशामध्ये आमच्या आजच्या आंदोलनाचा उद्देश असा होता की नीटची परीक्षा देशामध्ये घेण्यात आली आणि चार जूनला तिचा निकाल आला. या निकालामध्ये एकतर पहिली अफरातफर अशी आहे की दरवर्षी हा निकाल नियमित तारखा ठरलेल्या आहेत. हा निकाल चौदा जूनला दरवर्षी लागतो, पण लोकसभेच्या निकालाचं औचित्य साधून हा निकाल त्याच्यात झाकून जावा या षडयंत्रानं हा चार जूनला निकाल लावण्यात आला. याचाच अर्थ असा आहे की यामध्ये जे ग्रेस मार्क वाटण्यात आलेत ते ग्रेस मार्क पैसे घेऊन सरकारनं वाटले आहेत का अशी शंका घ्यायला जागा आहे आणि त्याचा पैसा निवडणुकीमध्ये सुद्धा वापरला गेलेला असू शकतो आणि म्हणून देशातल्या तेवीस लाख पोरांचं नुकसान यामध्ये झालेलं आहे. म्हणून आमची मागणी आहे की एन टी ए ही भ्रष्ट संघटना आहे, भ्रष्ट संस्था आहे. सीबीएसई दोन हजार अठरा पर्यंत परीक्षा घ्यायची तोपर्यंत असा सावळा गोंधळ होत नव्हता. देशाच्या डॉक्टर घडवणाऱ्या नीट परीक्षेमध्ये पेपर फुटीचं लोण पोहोचलेलं आहे. आमची मोर्चाच्या माध्यमातून एवढीच मागणी आहे की नीटची संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा परत घेतल्या जावी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीमध्ये एस I T गठीत केल्या जावी, दोषींवरती शिक्षा होऊन कठोर कार्यवाही केल्या जावी आणि एन टी एच्या ऐवजी ही परीक्षा सीबीएसईच्या ताब्यामध्ये देऊन पुन्हा एक महिन्यामध्ये घ्यावी. सोपं आहे, सगळे मेसेजेस करावेत विद्यार्थ्यांना, हॉल तिकीट द्यावेत आणि रिकंडक्ट करावी. ही एकमेव मागणी आमची या ठिकाणावरती महत्वाची आहे.